Hey hi everyone, welcome to my vlog. तर आज आहे होळी आणि सकाळी सकाळी आम्ही सगळेच खूप लवकर उठलो होतो आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना आणि सूर्य पण इतका छान दिसत होता ना. तर आज भाजीला म्हटलं काय करूया, तर आज केली होती मी छान अशी भा बटाट्याची भाजी, ते पण लाल मिरचीची. घरात सगळ्यांनाच खूप आवडते. म्हटलं आज बटाट्याची भाजीच करूया. आणि त्यानंतर केले होते पालक पालकाची भाजी. पालकाची भाजी पण शरीराला खायला खूप पौष्टिक असते. आणि त्यानंतर म्हटलं उन्हाळा चालू झाला आहे, म्हटलं छान अशी आंबट कैरी पण करूया. आणि क कैरी मला मोस्टली खूप आवडते, त्यामुळे मी रोजच उन्हाळा लागल्यावर कैरी खाते. सकाळी सकाळी आमच्या घरी ना खूप धावपळ असते, यज्ञेशाच्या पण स्कूलचा टाईम असतो आणि कधी कधी असं होतं ना की जी भाजी करायची असते त्याला पण वेळ जास्त भेटत नाही, त्यामुळे मी आदल्या दिवशी सगळे प्रिपरेशन करून ठेवते. आणि आमची बघा लगबग चालू होती, कारण की संध्याकाळी होळी पण आम्हाला साजरी करायची होती, त्यामुळे म्हटलं आत्ताच आत्तापासूनच तयारी करूया. आणि मम्मी बोलले की आपण आधी जेवण करून घेऊया, मग त्यानंतर होळीची तयारी करूया. आज आमच्याकडे ना छोटे छोटे दोन पाहुणे पण येणार होते, त्यामुळे आम्ही स्वयंपाक पण जास्त केला होता. आणि मोस्टली सगळ्यांना सुट्टी लागली आहे, सगळ्यांच्या स्कूलला मोस्टली सुट्टी लागली, पण काही काहींची एक्झाम पण चालू आहे, काही काहींची एक्झाम होणार आहे. तर माझ्या मोठ्या नंदेचे जे दोन मुलं आहेत ते आमच्या घरी आज येणार होते राहायला, त्यांना सुट्टी लागली होती, त्यामुळे ते यांना बोलले की मामा तुम्ही मला घ्या, तुम्ही आम्हाला घ्यायला या. त्यांना इकडे खूप आवडतं आणि सगळेच ते आल्यावर आम्ही खूप छान अशी मज्जा करतो, एन्जॉय करतो आणि यज्ञेशाला पण खूप बरं वाटतं. यज्ञेशाला ना रोज रोज बोर होतं, ती म्हणते मामा माझ्यासोबत कोणीच नाही आहे खेळायला. तर तिचे आज दोन भाऊ येणार होते, म्हणजे तिच्या आत्याचे मुलं येणार होते. तर ती आज इतकी हॅप्पी होती ना, ती म्हणत होती मम्मा मी त्यांच्यासोबत हे खेळणार, मी त्यांना हे देणार, मी ते देणार. लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना जर कोणी जोडी असलं ना खेळायला तर त्यांना पण खूप बरं वाटतं आणि त्यांचा पण दिवस त्यांच्यासोबत आपला पण दिवस पूर्ण असा कसा जातो हेच समजत नाही. त्यानंतर आम्हाला दळण करायचं होतं, आमचं पीठ संपलं होतं म्हटलं, आणि मम्मी दळण करायला घेतलं होतं मम्मीने. आणि त्यानंतर आम्हाला लगेच होळीची तयारी करायची होती. सो मम्मी बोलल्या की आधी आपण दळण करून घेऊया. त्यानंतर होळीची तयारी झाली होती आमची आणि छान असे आम्ही नैवेद्य केले होते. आम्ही पाच नैवेद्य करतो आणि पाच कणकेचे दिवे पण करतो. होळीसमोर कणकेचे दिवे लावावे, खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर आम्हाला खाली जायचं होतं होळीची पूजा करायला. बिल्डिंगच्या सगळ्याच बायका खाली जमा होतात. सगळ्या जमा झाल्यानंतर आम्ही होळीची पूजा करतो आणि सगळेच माणसं, बायका सगळेच जमतात. लहान मुले, लहान मुलांपासून सगळेच होळीची आमच्याकडे पूजा करतात. खाली गेल्यानंतर आम्ही लगेच होळीची तयारी केली होती. यांनी लगेच होळी पेटवली होती. त्यानंतर सगळ्याच बायका जमल्या होत्या आणि एक एक करून सगळ्याच बायका होळीची पूजा करत होत्या. सर्वप्रथम कणकेचे दिवे लावले होते. त्यानंतर हळदी कुंकू आणि नैवेद्य आम्ही ठेवला होता. त्यानंतर पाच राऊंड मारायचे असतात होळीला, सो आम्ही ते पण पूर्ण करत होतो. आपल्या ज्या इच्छा असतात, मनातल्या ज्या इच्छा असतात त्या होळीसमोर सांगाव्या. असं म्हणतात की होळीसमोर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जे आपले वाईट काळ असतो त्याचा पण नाश होतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच होळीची पूजा करत होते आणि सगळ्याच बायका माणसं सगळेच म्हणत होते होळी रे होळी पुरणाची पोळी. आणि मोस्टली होळीला पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे आमच्याकडे पण पुरणाची पोळी खूप आवडीने केली जाते आणि खूप आवडीने आम्ही पुरणाची पोळी खातो. होळीनंतरचा दिवस म्हणजे धुलिवंदन. धुलिवंदनच्या दिवशी संध्याकाळी आमच्या इथे तळी भरली जाते आणि आमच्या घरातले जे वीर साहेब देव आहे त्यांना गंगेवर म्हणजे नाशिकची जी गोदावरी गंगा आहे तिथे आम्ही घेऊन जातो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही गोदावरी गंगा इथे गेलेलो होतो आणि बघा इतकी गर्दी होती ना. आणि मोस्टली रोज इथे नाशिकला गोदावरी गंगा म्हणजे गंगेची आरती होते आणि तुम्ही जर गंग नाशिकमध्ये राहत असाल तर नक्कीच विजिट करा. इतकी सुंदर अशी गोदावरी गंगेची आरती असते ना आणि ऐकायला पण इतकं सुंदर वाटतं ना. त्यानंतर आम्ही गंगेच्या इथे गेलो होतो आणि इतकी गर्दी होती, काहीच समजत नव्हतं. आमच्या मागे यज्ञेशा पण आली होती. यज्ञेशा बोलली की मम्मा मला पण यायचं आहे. त्यानंतर आम्ही तिथे थोडा वेळ फिरलो, खूप छान वाटलं. गर्दी पण होती पण यज्ञेशाला पण खूप मज्जा वाटत होती. ती पण खूप खेळत होती आणि इतकं छान वाटत होतं ना गंगेवर, एक मन एकदम प्रसन्न वाटत होतं तिथे. आणि त्यानंतर गंगेची आरती चालू झाली होती ऐकायला पण सगळेजण असे थांबलेले होते त्या गंगेच्या आरतीला. इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि ते जे डमरू वाजवत वाजवत होते गुरुजी, ते पण इतकं सुंदर वाजवत होते. एका तालात ते सगळे वाजवत होते आणि ऐकायला पण खूप छान वाटत होतं. तुम्ही नक्कीच गंगेच्या आरतीला व्हिजिट करा, गंगेच्या आरतीला या, तुम्हाला पण खूप मन प्रसन्न वाटेल. त्यानंतर आम्ही तिथे बराच वेळ फिरलो होतो, खूप छान वाटत होतं. आणि माझ्या ज्या दोन सिस्टर इन लॉज आहे त्या आणि मी आम्ही खूप असा एन्जॉय केला होता. यज्ञेशाला पण खूप छान वाटत होतं. मी व्हिडिओ काढत होती पण यज्ञेशाला वाटलं की मी फोटोज काढते. ती बघा किती छान असे पोज देतीये.
घरी आल्यानंतर आम्हाला लगेच देवाची तळी भरायची होती. तिथनं आम्हाला निघायचं होतं, बट यज्ञेशाचा मूडच नव्हता तिथनं निघायचा. तिला इतका एन्जॉय करत होती ती तिथे आणि ती खूप रमली होती तिथे. घरी आल्यानंतर लगेच तळी भरायला घेतली होती. पाच जेंट्स जे असतात ते तळी भरतात आणि तळी भरून झाल्यानंतर लगेच खोबऱ्याचा जो नारळ खोबऱ्याचा जे प्रसाद असतात तो वाटतात आमच्या इथे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.